नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी येवल्यामध्ये स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे यांची जयंती साजरी केली. भारतीय जनता पार्टीचे नेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांची जयंती येवला शहरातील शनी पटांगण या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. येवला शहराबरोबर स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या अनेक जुन्या आठवणी असून त्या स्मरणात राहाव्या याकरता जयंती दरवर्षी साजरी करण्यात येते. या ठिकाणी गोपीनाथ मुंडे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. SK9 Yeola न्यूजसाठी प्रशांत कळंके, येवला.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.